श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगली इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तुम्हाला स्वामींचा अनुभव येत नसेल, प्रचिती येत नसेल, तुम्ही स्वामी सेवा तर करताय पण तुम्हाला कसलाही अनुभव येत नाहीये किंवा तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, स्वामींचं जवळचं भक्त होण्यासाठी काय करावं त्याबद्दलच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, जेव्हा आपल्याला स्वामींची कृपा प्राप्त करायची असते ना, तेव्हा आपल्याला अखंड नामस्मरण करावं लागतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र अगदी साधा सोपा आहे पण खूप प्रभावी मंत्र आहे. तुम्ही अखंड नामस्मरण करा. दिवसभरामध्ये तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं नामस्मरण करा. यामुळे काय होतं तर आपलं मन शुद्ध होतं, मनातील नकारात्मक विचार बाहेर निघून जातात आणि स्वामींची कृपा आपल्याला प्राप्त होते. कारण स्वामी स्वतः म्हणतात की जो माझं नाव सतत उच्चारतो त्याची साथ मी कधीच सोडत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला कितीही स्वामी सेवा करून अनुभव प्रचिती येत नसेल तरी सुद्धा तुम्हाला श्रद्धा आणि सबुरी ठेवायची आहे. म्हणजे काय तर तुमची श्रद्धा ही कधीही कमी पडली नाही पाहिजे. तुम्हाला कंटिन्यू स्वामींची सेवा करायची आहे, त्यामध्ये कसलाही गॅप घ्यायचा नाहीये. तुम्हाला जरी स्वामींच्या सेवेचा अनुभव येत नसेल, प्रचिती येत नसेल, एक वेळ आपलं मन थोडंसं खचलं जातं, पण तरी सुद्धा तुम्हाला स्वामींवरती संयम ठेवायचा आहे. कारण कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. कधी कधी काय होतं की आपली इच्छा पूर्ण होणारच असते, तेवढ्यात आपण म्हणतो की स्वामींची एवढी सेवा करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही, आता मी सेवा करून सेवा करणं सोडून देते, स्वामींवरचा विश्वास सोडते आणि तेव्हाच आपण तिथे हरतो. कारण स्वामी आपली परीक्षाही भरपूर पाहतात आणि त्या परीक्षेत आपल्याला उत्तीर्णही व्हायचं असतं. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी आपल्याला सर्व देतात, त्यामुळे आपल्याला संयम ठेवून, श्रद्धा ठेवून स्वामींची सेवा करायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींची सेवा करणं. आता स्वामींची सेवा करणं म्हणजे मंदिरामध्ये जाऊन स्वामींना फूल वाहणं एवढी स्वामींची सेवा आहे का? नाही. तर जिथे जिथे स्वामींचं अस्तित्व आहे ना, ते तुम्ही ओळखायला शिका आणि तिथे तुम्ही मदत केली तरी स्वामींची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणजे काय तर बघा, एखादा गरीब व्यक्ती असेल किंवा भुकेले जे असतील त्यांना अन्नदान करून आपण स्वामींची कृपा प्राप्त करू शकतो. एखाद्या वेदनेमध्ये असलेल्या माणसाला, संकटामध्ये असणाऱ्या व्यक्तीला आपण मदत करायची आहे, त्यांना संकटातून बाहेर निघण्यासाठी योग्य मार्ग दाखवला तरी स्वामी सेवा घडते. त्याचप्रमाणे कुठल्याही एखाद्या संकटात असलेल्या व्यक्तीला तुम्ही त्या संकटातून अलगदपणे बाहेर काढू शकत असाल किंवा स्वामी सेवेचा मार्ग दाखवला, ती सुद्धा एक स्वामी सेवा घडते. वृद्ध व्यक्तींची से वृद्ध व्यक्तींची काळजी घ्या, त्यांची सेवा करा, ही सुद्धा एक स्वामी सेवा आहे.
चांगलं मन ठेवणं, चांगलं आचरण असणं, शुद्ध विचार असणं ही सुद्धा एक स्वामींची सेवा आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण व्यवस्थित केल्या तर स्वामींची सेवा आपल्याकडून घडते, स्वामींचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणजे थोडक्यात सांगायचंय काय, तर योग्य कर्म करा. आपल्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या नामस्मरणापासून झाली पाहिजे. सकाळी लवकर उठा, अंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, देवपूजा करा, त्यानंतर तुम्हाला मंत्रजप वगैरे करायचा आहे. त्याचप्रमाणे चांगलं सात्विक अन्न ग्रहण करा, चांगले विचार ठेवा, सर्वांशी चांगल्या वाणीने बोला. त्याचप्रमाणे शुद्ध असं सात्विक असं सकारात्मक असं वातावरण आपल्या घरामध्ये राहील याची काळजी घ्या. आणि जेव्हा ना आपण खूप दुःख दुःखित मनाने किंवा अशुद्ध विचाराने स्वामींपाशी जातो ना, तेव्हा आपल्याला स्वामींची कृपा कधीच प्राप्त होत नाही. त्यामुळे नेहमी सकारात्मक राहायला शिका. स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र हे फक्त वाचण्यासाठीचे ग्रंथ नाहीये. त्या प्रत्येक अध्यायामध्ये, त्या प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला स्वामींचं स्पंदन जाणवेल. अगदी मनापासून जर तुम्ही दररोज एक जरी अध्याय वाचला ना, तरी त्या प्रत्येक शब्दातून तुम्हाला स्वामींचे अनुभव येतील. साक्षात स्वामी तुमच्या समोर आहे. स्वामींच्या लीला, दत्त महाराजांच्या लीला तुमच्या समोर त्या उभा राहतील की साक्षात जणू काही स्वामीच तुमची मदत करत आहेत. त्यामुळे तुम्हाला या सेवा फक्त वाचायचे म्हणून वाचू नका, तर मनापासून त्या वाचा आणि प्रत्येक अध्यायातून काहीतरी शिकण्यासारखं आहे त्याचं अनुकरण करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायला शिका. तिथे तुम्ही एखादी सेवा घ्या, म्हणजे जसं की तिथे तुम्ही स्वच्छता करणार असाल, तिथे तुम्ही फुलं घेऊन जाणार असाल, तुम्ही पादुकांची सेवा करणार असाल, त्याचप्रमाणे तिथे आलेल्या व्यक्तींना योग्य मार्गावरती तुम्ही नेणार असाल, स्वयंपाक वगैरे असल्यावरती तिथे जेवायला वाढण्यासाठी तुम्ही मदत करत असणार, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. किंवा तिथे येणाऱ्या ज्या व्यक्ती असतात, भक्त असतात, त्यांना तुम्हाला काही त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करणार असाल, अशी एखादी तरी सेवा जरी तुमच्याकडून घडली ना तरी स्वामी कृपा तुम्हाला प्राप्त होईल. स्वामींच्या मंदिरामध्ये तुम्ही हे सर्व गोष्टी करता, ह्या सेवा करता, तर ते फक्त एक क्रिया म्हणून नाही, तर त्याने तुमचं मन शुद्ध होतं, तुमच्या आतमध्ये सात्विक लहरी प्रवाहित होतात, तुमच्या आतमध्ये स्वामी शक्तीची स्पंदने तुमच्या आतमध्ये तुम्हाला त्या लहरींचा अनुभव येतो. खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही या छोट्या छोट्या सेवा करा, यामुळे तुम्हाला स्वामींची कृपा प्राप्त होईल. तुम्ही स्वामींचे खूप जवळचे भक्त व्हाल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.